पार्टी बुलढाणा जिल्हा सचिव. आज खास करून आपल्या सर्वांना हे सांगण्यासाठी या ठिकाणी मी आलो की मी गेल्या, सर्वप्रथम माझी भूमिका सांगतो. माझा जो परिवार राहिला हा राष्ट्रभक्तीमध्ये, परत देशसेवेमध्ये माझा परिवार संपूर्ण लोटला. माझे वडील, माझे भाऊ हे संपूर्ण देशसेवेमध्ये होते, आर्मीमध्ये होते आणि तेच संस्कार मी घेऊन हिंदुत्ववादी संघटना म्हणून मी भारतीय जनता पार्टीशी गेल्या 10 ते 12, 15 वर्षापासून जुडलेलो आहो आणि या 6 वर्षापासून मी ॲक्टिव्हपणे जुडून पूर्ण पक्षाचं काम, भारतीय भाजपचं काम हे पूर्ण ताकदनं मी केलं आहे. आज रोजी या पक्षाचं काम करत असताना मी त्या ठिकाणी आमचे जे नेते होते विजयराज शिंदे साहेब यांच्यासोबत मी जोडलो. मला पक्षामध्ये माझं काम करत असताना मला बऱ्याचशा जबाबदाऱ्या मिळाल्या. सर्वप्रथम मी शहराचा सरचिटणीस होतो. त्यानंतर मला काही काळ बुलढाणा शहराध्यक्षपदाचीसुद्धा जबाबदारी मिळाली आणि आज रोजीसुद्धा मी भारतीय जनता पार्टीमध्ये पहिल्या बॉडीमध्ये जिल्हा सचिव पदावर मी विराजमान आहे आणि कामसुद्धा करत आहे. परंतु कुठंतरी माझ्या मनाला हे जमत नव्हतं की कुठेतरी हे शब्द भाजपचे, हे काम करण्याची पद्धत, इथल्या स्थानिक लोकांची पद्धत, इथल्या नेत्यांची पद्धत ही भाजपला धरून नव्हती. आज भारतीय जनता पार्टी हा आपल्या संपूर्ण देशामध्ये आज आपण पाहतो सेवा, समर्पण, सुशासन आणि विकासात्मक दृष्टिकोन हा भाजपचा राहिला आणि आजही भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्वोच्च नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब हे काम करत आहे आणि त्यांची विचारधाराही मला पटते म्हणून मी भाजपचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून आतापर्यंत काम करत आलो. परंतु या ठिकाणी जे लोक जुडले भाजपसोबत ते मी हे म्हणेल की मी त्यांच्यासाठी एक निष्ठेनं माझं काम, माझी निष्ठा हे संपूर्ण मी जपलं आणि पूर्ण ताकदीनं मी पक्ष वाढवण्यासाठी फुल प्रयत्न केले. पक्ष कसा वाढेल, मध्यंतरी माझ्यावर कारवाया झाल्या तरीसुद्धा मी पक्ष सोडला नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती असेल. मी तरी पक्षाशी जुडलेलं राहिलो. पेपरबाज्या झाल्या, माझ्याबद्दल बऱ्याचशा वाईट बातम्यासुद्धा आल्या, पण तरीसुद्धा मी पक्षाशी जुडलेलं राहिलो की जाऊ दे, पक्ष खूप मोठा आहे आपला, हे आज ना उद्या आपल्याला समावेश करून घेतील. परत मला जिल्हा सचिवाची त्यांनी जबाबदारी दिली, कारण मी काम करून राहिलो. परंतु ही काम करताना माझी दिशाभूल होऊन राहिली. मला इथले जे स्थानिक नेते आहेत त्याला असं म्हणता येणार की आता हेही 4-4, 5-5 पक्ष बदलून आलेले लोक आहेत, हे भाजपचे नाही आहे, खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचं काम करून नाही राहिले. आणि या संभ्रमामुळं मी कंटाळलो आणि शेवटी नाईलाजानं मी हा निर्णय घेतला. आज आपल्या बुलढाणा शहराचा जो कायापालट आपण पाहतोय, आपले विकासपुरुष संजूभाऊ गायकवाड यांनी न भूतो न भविष्यती असा बुलढाणा शहराचा विकास केला. आज आपण सर्वांनी पाहिलं की गल्लीपासून तर बोळीपर्यंत रस्ते, नाल्या सगळे साफसफाई आज आपल्याला दिसून राहिली की या गेलेल्या आमदारांनी 15-15 वर्ष जे आमदार राहिले त्यांनीसुद्धा हे काम करून दाखवलं नाही, ते संजू भाऊंनी करून दाखवलं. आणि आज रोजीसुद्धा संजू भाऊ हे महायुतीचे उमेदवार होते, त्याचप्रमाणे लोकसभेचे उमेदवारसुद्धा महायुतीचेच होते.
तर त्या महायुतीचे उमेदवार असूनसुद्धा आम्ही महायुती हा धर्म पाळला नाही. आम्ही या दोन्हीही उमेदवारांच्या विरोधात लोकसभेतसुद्धा आणि विधानसभेतसुद्धा आम्ही यांच्या विरोधात काम केलं. आर्थिक व्यवहार झाले, आर्थिक व्यवहारही केले आणि विरोधात काम केलं. आणि कुठेतरी या गोष्टीची खंत वाटत होती की साला आपण गलत करून राहिलो. हिंदुत्ववादी पक्ष असून, हिंदुत्ववादी संघटना असून आपण आपल्या हिंदू माणसांना जो काम करून राहिला त्याला मागे खेचण्याचं आपण काम करून राहिलो. या गोष्टीचं मलाही वाईट वाटलं आणि मी आज उशीर झाला मला, मी खरोखर सांगतो की मलाही वाटतं की बुलढाणा शहराचा, आपल्या आज शहराचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रभर निघत आहे ते फक्त संजूभाऊमुळं. आज रोजी मी गेल्या 6-6.5 वर्षापासून या भाजपसोबत जुडलो. मी माझं कामधंदा पूर्ण बंद करून, संपूर्ण कामधंदा बंद करून माझं सगळं गुंडाळून मी यांच्यासमोर वाहून घेतलं. आज रोजी जवळपास 40-45 लाखांना मी लंबा लागलेलो आहे की या कामात की चला आज होईन उद्या होईन, आज होईन उद्या होईन. मी या आशेवर राहिलो की काहीतरी आपल्याला चांगलं होईल, आपल्याला कुठेतरी काही चांगलं काम भेटता येईल, काही आपण आता सत्तेत आहो, आपण फक्त ते सत्तेत नावापुरतंच आहो. इथले काय स्थानिक नेते हे त्यांचा त्यांचा फायदा करून घेऊन आले, ही योजना आणि ती योजना, स्वतःचा फायदा करून घे, स्वतःच्या जवळच्या लोकांचा करून घे आणि आमच्यासारख्या लोकांचा प्रामाणिक काम करणाऱ्या लोकांचा फक्त वापर करून घ्या. या गोष्टीची खंत राहिली. त्यानंतर मी पाहिलं दादा आमच्या डोळ्यांनी, मी यांच्यासोबत राहिलो कंटिन्यू. यांच्या गाडीत बसायला कोणी माणूस तयार नव्हता, तेव्हा मी त्यांच्यासोबत बसलो की जाऊ दे काहीतरी आज होईन उद्या होईन, आज होईन उद्या होईन, या आशेने पण मी राहिलो. लोकसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव असताना आम्ही त्यांच्या विरोधात फॉर्म भरला. चला आम्हाला वाटलं आमचा नेता आता माघार घेणार नाही, परंतु आमच्या नेत्याने माघार घेतली. काहीतरी चिरीमिरीचं राजकारण त्या ठिकाणी झालं, व्यवहार झाले, पैसे घेतले, हे आम्ही डोळ्यानं पाहिलं. मेहकर या ठिकाणी बैठका झाल्या, त्यांनी तिथं बोलले, त्यांनी पक्षाचे आदेश पाळले की आम्ही वापस घेऊन राहिलो, पण वापस तसे थोडी घेणार होते, यांनी त्यांचं राजकारणच केलं. त्यानंतर बुलढाणा विधानसभेतसुद्धा हेच पाहिलं मी. बुलढाणा विधानसभेत मी स्वतःसोबत असताना महायुतीचे उमेदवार संजूभाऊ गायकवाड असताना सुद्धा आम्ही विरोधात काम केलं. महाविकास आघाडीच्या जयश्री शेळके यांच्यासोबत राहून आम्ही काम केलं. संजूभाऊच्या विरोधात आम्ही स्वतः प्रचार केला.
कोण कोण विरोधात काम केलं?
आणि यावेळी जयश्रीताई शेळके यांच्याकडनं आम्ही आर्थिक व्यवहार करून मला असं वाटतं 1 करोड रुपये आम्ही घेतले होते आणि ते पैसे आम्ही आमच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना सुद्धा वाटले काही पैसे आणि काही पैसे स्वतः घरात ठेवले आणि विरोधात काम केलं. परंतु या गोष्टीची मला लाज वाटत होती की चला आपण गलत करून राहिलो, आपण आपल्याच माणसाचे पाय धरून राहिलो. जो काम करतोय, जो प्रामाणिक काम करून राहिला त्यालासुद्धा आपण आडकाठ्या करून राहिलो. आज संजूभाऊ गायकवाड बुलढाणा शहराचा विकास करण्याचा ज्यांनी शपथ घेतली, करून सुद्धा राहिले. आज वारंवार संजूभाऊ महायुतीची भाषा वापरतात आणि इथले आमचे जे नेते आहेत, जो एकच नेता आहे आमचा, तो महायुतीची भाषा नंतर महायुती होणार नाही, महायुती होणार नाही, संपूर्ण महाराष्ट्रात महायुती होणार आणि या ठिकाणी महायुती होणार नाही. आज संजूभाऊ गायकवाड यांच्यासोबत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीचा जो एकनिष्ठ कार्यकर्ता आहे तो भाऊसोबत आहे. हे आताचे जे आलेले आमची उपरी मंडळी आहे त्यात मी सुद्धा होतो.
आम्ही भूलमध्ये होतो आणि अजूनसुद्धा बरेच लोक भूलमध्ये आहेत आणि बरेच लोक वाट पाहू नये. आज त्यांना मी वाट मोकळी करून दिली आणि माझ्या या भारतीय जनता पार्टीच्या बुलढाणा जिल्हा सचिव पदावर जो आज मी आहे, मी आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की मी भारतीय जनता पार्टीच्या बुलढाणा जिल्हा सचिव पदाचा आज जाहीर राजीनामा देत आहे. मला नको असं पद की जे पद आपल्या धर्माविरोधात, जे पद विकासाच्या विरोधात आहे, जे पद काम करणाऱ्या आडकाठी करत आहे, असं पद मला नको. त्यामुळे मी जिल्हा सचिव पदाचा राजीनामा देत आहे आणि मी संजूभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली बुलढाणा शहरात काम होईल, बुलढाणा शहरात विकास होईल, एक हिस्सा म्हणून मी त्यांच्यासोबत मेहनत करणारा खूप प्रामाणिकपणे तयार आहे. आज तुमच्या सर्वांसमोर मी सांगतो.
खासदारकडून आणि
आम्ही घेतले.
आम्ही म्हणजे कोण?
आम्ही म्हणजे कोण?
मी होतो, आम्ही आमची टीमच होती ना भारतीय जनता पार्टी. मी होतो, आमचे चंद्रकांतजी बर्दे होते आणि साहेब होते, विजयराज शिंदे.
साहेब कोण?
तुमच्या हिश्श्यावर किती पैसे आले?
कुठे पैसे भेटले आम्हाला ते?
साहेब कोण? साहेबांचं नाव काय?
तुम्हीच तर म्हणे ना आम्हालाही मिळाले. पहिलं वाक्य तुमचं असं आहे ना की आम्हाला त्याच्यातला हिस्सा मिळाला.
तुमच्या हिश्श्यावर किती आले?
साहेब, आम्ही ज्यावेळी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं काम केलं त्यावेळी त्यांनी आम्हाला काम करण्यासाठी पैसेसुद्धा दिले, आम्ही घेतलेसुद्धा आणि कामसुद्धा केलं.
आपल्याला किती मिळाले?
तुम्ही साहेबांचं नाव नाही
कामासाठी घेतले की
आता मी
किती आले?
परिवार साहेबांचं नाव नाही घेऊन राहिले, कोण साहेब?
आणि इलेक्शनच्या वेळेस तुम्ही हा निर्णय का घेतला?
आमच्या परिवार-
याच्या अगोदर का घेतला नाही?
साहेब कोण?
तुमच्या याच्यावर काही परिणाम होणार आहे का मतदारांवर? तुम्ही इलेक्शनच्या वेळीच हा निर्णय घेतला, याच्या अगोदर का घेतला? आणि तुमच्या हिश्श्यावर किती पैसे आले होते, ते पैसे कुठे आहे?
आता ते पैसे खर्चाला दिले होते, त्यामुळे ते खर्चच झाले. ठीक आहे.
किती दिले होते? किती दिले होते? कोणाकोणाच्या वाट्यावर आले?
साहेबांचं नाव सांगा ना, कोण साहेब आहे?
10% आम्हाला दिले, परिवारचे 500 दिले, डायरेक्ट नाव तुम्ही सांगताय.
ठीक आहे. आम्ही
एक मिनिट, परिवार हॉटेलवर किती पैसे
महाविकास आघाडीसोबत रुपये 1 करोड रुपये आम्ही घेतले जयश्री शेळके यांच्या त्या उमेदवाराकडून विधानसभेच्या वेळी.
विधानसभेला.
आणि त्यावेळी सो अँड सो म्हणजे मला वाटतं 10-12% रक्कम आम्ही वाटली असेल, त्यात मलाही मिळाले, एखादा लाख रुपये माझ्या हातात मिळाले आणि मी ते सुद्धा खर्च केले, आणि आम्ही विरोधातच काम केलं.
वाटायला मिळाले.
तुमच्यासोबत कोण कोण होते 1 करोड घ्यासाठी?
ते सगळं सांगणं, कुठल्या बाबाच्या घरी डील झाली, कोण कोण
तुम्ही घाबरता
मी होतो.
आता एवढं जाहीर केलं, सगळं बाकीचं
हो, आता एवढं जाहीर केलं, अजून तो छोटंसं जाहीर करून टाकतो.
बोला.
या वरील प्रकरणामध्ये आता जे आमचे नेते होते विजयराज शिंदे साहेब यांनी विरोधी पक्षाचे जे उमेदवार होते त्यांच्यासोबत बोलणं करून त्यांनी त्यांची बैठक लावली. ही बैठक आपल्या अजिंठा रोडवर एका ठिकाणी हॉटेलवर एखाद्या महाराजाच्या घरी झाली आणि त्या ठिकाणी त्यांचं ठरलं की काहीतरी आम्हाला अमाऊंट द्यावी लागेल. तर त्यामुळं मला असं वाटतं 1 करोड रुपये घेतले होते. 1 करोड रुपये आता ते बॅगात आम्ही काही खोलून पाहिले नाही, पण 1 करोड रुपये होते.
नाही, 1 करोड घेतले. आता तुम्ही सांगितलं की थोडेफार खर्च केले, बाकीचे पैसे कोण ठेवले?
बाकी त्यांनीच ठेवले ना.
कोणी ठेवले?
शिंदे साहेबांनीच.
नाव सांगा.
आणि
एकीकडे तुम्ही म्हणता की पैसे मिळाले, वाट्यासाठी मिळाले.
आता शिंदे म्हणजे माझा पण शिंदे इकडे आहे.
एक मिनिट, पूर्ण पूर्ण नाव सांगा.
हो, तुम्ही नका बोलू, त्यांचंच सांगा.
पूर्ण नाव सांगा, कोण कोण होते, किती वाजता होते, किती पैसे घेतले आणि किती वाटले आणि किती ठेवले, हे पूर्ण डिटेल मध्ये सांगा.
म्हणजे विधानसभेत कितीचा सौदा झाला होता आणि कितीचा सौदा झाला?
ठीक आहे, मी सुद्धा अनंता शिंदेच आहे. मंडळी, विधानसभेच्या वेळी 1 करोड रुपयाचा आमची डील झाली होती. 1 करोड रुपये आम्ही कॅश घेतले. 1 करोड रुपयातून आम्ही ते पैसे साहेबांच्या घरी पोहोचवले.
साहेब कोण?
विजयराज शिंदे साहेबांच्या घरी. आता माझे साहेब तेच होते ना.
नाव घ्या ना, नाव घ्या ना.
नाव घ्या, नाव.
विजयराज शिंदे साहेबांच्या घरी 1 करोड रुपये पोहोचवले. त्यातले 10 ते 12%, 15% रक्कम आम्ही वाटली पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना काम करण्यासाठी आणि बाकीचे पैसे ते त्यांनी काय केले त्यांना त्यांचं माहिती.
चंदू बरोबर किती भेटले?
आता त्यांनी सांगताना त्यांना पाकिट बंद होतं.
लोकसभेच्या वेळी काय डील झाली होती?
चंदू बर्दे होते.
लोकसभेच्या वेळी सुद्धा
चंदू बर्दे होते का?
लोकसभेच्या वेळी सुद्धा प्रतापराव जाधव यांच्यासोबत बैठकी झाल्या. त्यानंतर चिखलीची, सॉरी, मेहकरची हॉटेल परिवार या ठिकाणी बैठक झाली. त्या ठिकाणी सुद्धा मी हजर होतो आणि त्या ठिकाणी आता त्यांची गोपनीय बोलणं झालं, परंतु माझ्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणी सुद्धा आर्थिक व्यवहार झाला होता आणि त्याच्या बादच तिकीट वापस घेतलं होतं.
कितीपर्यंत झाला, काय अंदाज आहे?
तुमच्या वाटेवर काही आला नाहीत का?
नाही, त्यातले काही वापस नव्हते आले, <laughs> वाट्यावर नव्हते आले.
आता 1 लाख रुपये मिळाले म्हणून सांगितलं.
ते पहिले मिळाले.
लोकसभेला कितीची डील झाली काय?
आता मंडळी, हे जे काही तुमच्यासमोर बोललो लक्षात घ्या. या प्रकरणामध्ये आता हे जे काही व्यवहार झाले असे याच्या कुठल्याही काही पावत्या बनत नसतात. मी माझ्या हे प्रामाणिक इमानदारीनं सांगून राहिलो आणि त्या ठिकाणी मी सांगून याच्याकरता राहिलो की मी स्वतः त्या ठिकाणी पुरावा होतो. आज रोजी मला हे कुठेतरी गैर वाटलं. पैसा हा दुय्यम आहे, पैसा हा आमच्यासाठी काही नव्हता.
निवडणुकीच्या वेळीच गैर वाटलं का तुम्हाला?
नाही, मला पहिल्याच गैर वाटलेलं होतं.
पहिले का समोर आले नाही तुम्ही?
मी वाट पाहत होतो.
ठरवताना आणि पैसे घेताना कोण कोण सोबत होतं?
आता साहेब, ठरवताना आता ही बैठक ज्यावेळी झाली त्यावेळी हे साहेबासोबत, विजयराज शिंदे साहेबासोबत हे अंदर बसलेले होते. आम्ही स्वतः बाहेरच होतो आणि त्या ठिकाणी विजयराज शिंदे साहेब आणि ते दोघंच होते ना अंदर.
कायद्याचा धाक नाही का तुम्हाला? जर तुम्ही असा स्पष्ट आरोप करताय, तुमच्यावर मानहानीचा दावा ठोकला तर मग
खासदार साहेब होते का?
टाकू शकता ना, काय आता यामध्ये नाही.
खासदार प्रतापराव जाधव होते का? कोण होतं मग?
बरं, आता तुम्ही शिवसेनेत आले, तुम्हाला आमदार संजय गायकवाड यांनी काही प्रलोभन दिले आहे?
लोकसभेच्या ते नाही म्हणताय. नाही म्हणताय ना पण ते.
नाही, असं कसल्याही प्रकारचं प्रलोभन मला मिळालेलं नाही आहे संजूभाऊकडून. आणि मी स्वतः संजूभाऊंना भेटून मी त्यांना ही वस्तुस्थिती सांगितली की भाऊ, मला हे कुठेतरी गैर वाटतंय. हा जो आपल्या विधानसभेवर, आपल्या जनतेवर हा अन्यायच एक प्रकारचा, कारण की भारतीय जनता पार्टीमध्ये हे लोक हे स्वतःचं पोट भरण्यासाठी काम करून राहिले. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता मला दिसत नाही आहे, त्यामुळे मी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला.
नाही, पण तुम्ही हा विषय एकटा करू शकले असते ना? संजू भाऊच्याच भरोश्यावर हा विषय तुम्ही का करता? तुम्ही एकटा करू शकत होते हा विषय.
भाऊनी तुमच्यावर दबाव आणला का की बोलासाठी?
तुमच्यासोबत कोण कोण येणार आहे आता इकडे?
हा?
तुमच्यासोबत आता कोण येणार आहे आणखी इकडे शिंदे सेना?
माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीची निष्ठावंत जी जी टीम आहे आणि आजही संघ आणि भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक निष्ठावंत कार्यकर्ता हा संजूभाऊ गायकवाड यांच्यासोबत जोडलेलाच आहे, हे त्यांना सुद्धा माहिती आहे. आणि भाऊने सुद्धा हा शब्द वापरलेला आहे की आताचे जे आलेले उपरे, ही खरी गोष्ट आहे. आताचे जे उपरे हे स्वार्थ साधू आहे, संधी साधू लोक आहेत, यांना कुठेतरी आपलं राजकारण करू वाटते, असे लोक आज भाजपच्या हातात बसलेले आहेत.
पण तुम्ही
भाजपचा राजीनामा दिला आपल्या पदाचा, परंतु आता भाऊच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश केला आहे का किंवा कधी करणार आहात?
झाला.
आणि आगामी निवडणूक तुम्ही लढण्याच्या तयारीत आहात का?
त्याबद्दल मी सध्या काही बोलू शकत नाही, परंतु मी आजच्या घडीला माझा भारतीय जनता पार्टीचा बुलढाणा जिल्हा सचिवाचा राजीनामा दिलेला आहे आणि मी भाऊंना ही विनंती केली की मला शिवसेनेमध्ये समावेश करा, मला शिवसेनेत मला प्रवेश करून घ्या आणि भाऊ देतील ती जबाबदारी मी स्वीकारायला तयार आहे.
तुम्ही माफीचा साक्षीदार झालेले आहे भाऊ समोर.
हा.
भाऊंनी तुम्हाला माफ केलं का?
I think वाटते मला भाऊचं मन खूप मोठं आहे.
भाऊच्या विरोधात काम केलेलं आहे ना.
हा, खरी गोष्ट आहे. भाऊची
पैसे घेऊन
तुम्ही आणि चंद्रकांत बर्दे दोन्ही बाजूला आलो.
आता सुद्धा उपरेच गोळा होत आहे.
जे भाऊने आरोप केले होते चंद्रकांत बर्देंनी पैसे घेतले, विजयराज शिंदेनी पैसे घेतले, ते खरं आहे का?
आता काय, हर एक गोष्टीला काहीतरी दुजोरा लागतो. मी त्या टीममध्ये सोबत होतो.
चंद्रकांत बर्दे होते सोबत?
आता साहेब, आमची टीम आहे ती भारतीय जनता पार्टी.
टीम मधले सदस्यांचे नाव सांगा.
नाव सांगा.
नाव सांगा.
माझ्या टीममध्ये हा, सर्वांची नाव सांगा.
सांगा सांगा.
टीम.
माझी जी भारतीय जनता पार्टीची टीम आहे त्यात जिल्हाध्यक्ष आहे, त्यात जिल्हा उपाध्यक्ष आहे, मी स्वतः जिल्हा सचिव आहे, त्यामध्ये आमचे जिल्हा सरचिटणीस आहे. ही आमची पूर्ण टीम आहे ना.
नावं सांगा, पद चार चार वाटलेले, चार चार वाटलेले.
जिल्हा उपाध्यक्ष
त्यावेळेस आरोप केले होते की प्रभाकर वारे, तुम्ही दोघं जण, विजयराज शिंदे असे 5 जणांची नावं घेतलेली होती त्यावेळेस.
बर्दे.
बर्दे असे 5 आणि दत्ता पाटील असे 5 जणांची नावं घेतलेली होती.
दत्ता
दत्ता पाटलाचंही नाव होतं त्याच्यामध्ये.
1-1 करोड घेतले.
कोणी घेतले नाव?
तुम्ही गाडी आणली
काय असतं, आता भाऊची यंत्रणा पण काही लहान नाही आहे, त्यांना सुद्धा अशा या प्रकरणाची माहिती मिळाली असेल आणि नक्कीच.
अनंत भाऊ, तुम्ही भाऊच्या बाजूला बसलेले पण घाबरलेले दिसतात.
असं मला नाही वाटत.
आम्हाला दिसू राहिलं.
कसं असतं माहिती आहे का, आता ज्या पक्षामध्ये मी काम केलं, आज 6 वर्षापासून मी त्या लोकांसोबत एकनिष्ठमध्ये राहिलो. मी भारतीय जनता पार्टीत माझं काम इमाने इतबारे केलं, प्रामाणिकपणे काम केलं. शहराध्यक्ष असताना माझ्यावर अन्याय झाला, मी त्या अन्यायाला वाचा फोडली, माझ्यावर पेपरबाजीसुद्धा या लोकांनी केली, तरीसुद्धा मी डगमगलो नाही, मी माझं काम करत राहिलो.
बर्दे सोबत राहणार
विजयराज शिंदेची टीम तुम्ही म्हणता, विजयराज शिंदेची टीम ही भाजपची टीम होती की तोडीची टीम होती?
भाजपची टीम.
मग तुम्ही तोडीचे उदाहरण सांगा.
भाजपची नवीन आलेली टीम असं म्हणावं लागेल.
तुम्ही उदाहरण
भारतीय जनता पार्टीची नवीन आलेली टीम असं म्हणावं लागेल.
अनंत भाऊ, तुम्ही आता म्हटलं की आम्ही 1 करोड 1 कोटी रुपये काहीतरी आणले, ते प्रत्येकाच्या हिशोब किती किती गेले?
नाही, ते कसं असतं साहेब, आता हे
12% वाटप केलं.
12 ते 15% रक्कम वाटल्या गेली, एवढं मला माहिती आहे.
मतदारांना वाटले का तुम्ही ही रक्कम? मतदारांना वाटले?
नाही.
अनंत भाऊ, निवडणुकीच्या नंतर माननीय आमदार संजय गायकवाड यांनी आरोप केला होता की तुम्ही विरोधकाकडून पैसे घेतले आणि त्यातून विजयराज शिंदे यांनी डिफेंडर गाडी घेतली.
अरे भाई, I witness आहे ना मी.
तो आरोप सत्य होता. डिफेंडर घेतली का त्यांनी खरंच?
नाही, ते डिफेंडर मी सुद्धा पाहिली नाही आहे, परंतु भाऊजवळ माहिती आहे तर मग असेल सुद्धा.
आमचा विषय काय?
हा, घ्या.